राज्यामध्ये आज उबदार वातावरण असेल आणि उद्यापासून मात्र थंडीचा कडाका वाढेल असा अंदाज आहे. उद्यापासून वाढलेला पारा कमी होण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये गारठा सुद्धा जाणवणार आहे आणि सध्याच गारठा वाढल्याचं चित्र दिसतंय आपल्याला. तापमानाचा पारा खाली येणार असल्याची बाब हवामान शास्त्रज्ञांकडून सांगितली गेलेली आहे. पुढील 4 ते 5 दिवस मुंबईसह महाराष्ट्रातील मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, पुणे आणि आजूबाजूचा परिसर या ठिकाणी थंडी जाणवणार आहे.
राज्यात थंडीची चाहूल लागली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये थंडी जाणवत आहे. मुंबई शहरामध्ये देखील आपण पाहिलं तर थंडीची चाहूल लागलेली पाहायला मिळते. थंडीचा हा जो मुंबईत पुन्हा गारठा निर्माण झालेला आहे तो पाहायला मिळतोय. तापमानात मोठी घसरण झालेली आहे आणि ती घसरण होण्याची देखील येणाऱ्या काळात शक्यता आहे. सध्या जर आपण पाहिलं तर धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळते. अनेक शहरांमध्ये तापमानाचा पारा हा घसरलेला आहे आणि आता मुंबईत सुद्धा आजपासून पुन्हा गारठा जाणवायला सुरुवात झालेली आहे. मुंबईचे किमान तापमान हे 17 तर राज्यभरातील किमान तापमान 10 अंश सेल्सिअस पर्यंत राहणार आहे. त्यामुळे उत्तर भारताकडून दक्षिणेकडे पुन्हा थंड वारे वाहण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या मुंबईत प्रचंड थंडी आज जाणवत आहे. उत्तर भारतातून दक्षिणेकडे पुन्हा थंड वारे वाहण्यास सुरुवात झालेली आहे. तापमानात मोठी घसरण होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे मुंबईसह उत्तर कोकणाचा जो पारा आहे तो 15 अंशापर्यंत घसरण्याची शक्यता असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहरामध्ये प्रचंड थंडी जाणवणार असल्याचं चित्र तरी सध्या निर्माण झालेलं आहे. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरवडे, Pudhari News, मुंबई.